मंत्री विखेंचा नवा मास्टरस्ट्रोक, जिल्हा बँकेच्या चेअरमनपदी माजी आमदार चंद्रशेखर घुले बिनविरोध. नमस्कार, संगमनेर लाईव्हमध्ये आपले स्वागत. आता बातमी सविस्तर पाहू. जिल्हा सहकारी बँकेच्या चेअरमन आणि आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे निधन झाल्यामुळे रिक्त झालेल्या चेअरमनपदासाठी आज सोमवारी निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये माजी आमदार चंद्रशेखर घुले यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सोमवारी सकाळपासूनच या निवडीची उत्सुकता शिगेला पोचली होती. सकाळी अकरा वाजता जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची अधिकृत बैठक पार पडली आणि त्यामध्ये घुले यांच्या नावावर एकमताने शिक्कामोर्तब करण्यात आले. निवड प्रक्रियेपूर्वी सकाळी नऊ वाजता नगरमधील राज पॅलेस येथे संचालकांची एक अनौपचारिक चहापान बैठक पार पडली. या बैठकीतच चेअरमनपदासाठी चंद्रशेखर घुले यांच्या नावावर सर्वानुमते शिक्कामोर्तब झाले होते, ज्यामुळे अधिकृत निवड बिनविरोध होण्याचा मार्ग मोकळा झाला होता. दरम्यान, या निवडीमागे जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची पडद्यामागील भूमिका अत्यंत निर्णायक ठरल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. विशेष म्हणजे घुले पाटील हे कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांचे सासरे आहेत. त्यामुळे काळे आणि विखे यांच्यातील सध्याचा राजकीय समन्वय या बिनविरोध निवडीत एक महत्त्वाचा घटक ठरला असे मानले जाते. अनेक संचालकांनी पुढील राजकीय समीकरणांसाठी विखे पाटील यांचे सहकार्य टिकवून ठेवणे आवश्यक मानले, ज्यामुळे घुले यांच्या समर्थनाचा कल यावेळी स्पष्ट दिसून आला. निवडीसाठी मतदानाधिकार असलेल्या एकोणीस संचालकांमध्ये आमदार मोनिका राजळे, अण्णासाहेब म्हस्के, अंबादास पिसाळ, अमोल राळेभात, भानुदास मुरुकुटे, सीताराम गायकर, अरुण तनपुरे, चंद्रशेखर घुले, राहुल जगताप, आमदार आशुतोष काळे, प्रशांत गायकवाड, अनुराधा नागवडे, अमित भांगरे, गीतांजली शेळके, माधवराव कानवडे, करण ससाणे, गणपतराव सांगणे आणि शंकरराव गडाख यांचा समावेश होता. बिनविरोध निवड झाल्यानंतर नवनिर्वाचित चेअरमन चंद्रशेखर घुले यांनी संचालक मंडळाने आपल्यावर व्यक्त केलेल्या विश्वासाबद्दल त्यांचे आभार मानले. त्याचबरोबर मंत्री विखे पाटील यांनी दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. धन्यवाद.